सोलापुरातील मुरारजी पेठेतील मंगळवेढेकर चाळ येथील श्री समर्थ तरुण मंडळाच्या अध्यक्षपदी साहिल बावळे यांची एकमतानं निवड करण्यात आली.
सोलापूर शहरातील मुरारजी पेठेतील मंगळवेढेकर चाळ येथील श्री समर्थ तरुण मंडळाच्या गणेशोत्सवाची सर्वसाधारण बैठक मार्गदर्शक अरुण रोडगे यांच्या नेतृत्वाखाली भाऊ रोडगे यांच्या अध्यक्षतेखाली मेकॅनिक चौकातील उदासी मठ इथं पार पडली. या बैठकीत सन दोन हजार चोवीसमधील गणेशोत्सवासाठी पदाधिकारी निवडण्यात आले. निवडण्यात आलेले नूतन पदाधिकारी याप्रमाणे: अध्यक्ष साहिल बावळे, उपाध्यक्ष सिराज शेख, सचिव ऋषिकेश कांबळे, खजिनदार श्रीपाद रणदिवे, मिरवणूक प्रमुख प्रमोद बबलू माने, पूजा प्रमुख बापू साळुंखे, मनोज सोनार, प्रसिद्धी प्रमुख मनोज जावळे. या प्रसंगी एकमतानं निवडण्यात आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचा सत्कार मावळत्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं करण्यात आला. या बैठकीला मंडळाचे मार्गदर्शक अण्णा रोडगे, श्रीकांत पसारे, बापू रोडगे, राजू जगताप, दादू रोडगे, सचिन बावळे, श्रीपाद रोडगे यांच्यासह मंडळाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यंदाच्या वर्षी समर्थ तरुण मंडळाच्या वतीनं श्रींची नवीन अकरा फूट उंचीची मूर्ती तयार करण्यात आली आहे. या नूतन श्रींच्या मूर्तीचा आगमन सोहळा पाच सप्टेंबर रोजी मिरवणुकीनं साजरा करण्यात येणार आहे. या मिरवणुकीत ढोल ताशा पथक, लेझिम पथक, बँड पथक असणार असल्याची माहिती मंडळाचे अध्यक्ष साहिल बावळे यांनी दिली.